झालं तर त्याच्या मनात आसक्ती नाही राहत का मी जगलो पाहिजे दुसरा जगलो पाहिजे. म्हणजे एक सांगण्याचा मुद्दा होता. ते बोधिसत्वाचे कामं झाले. पण आपल्याही कामं काही ना काही जन्मात आपण थोडं थोडं नाही का, काय काही लोकांना वाटलं तर मी कसं देईन, मी तुमच्यासाठी नाही सांगत. <laughs> हा, कोणी रक्तदान देते, कोणी डोळे, मी मी याच्यासाठी सांगत आहो, तुमचे डोळे लय चांगले दिसते आहे की नाही? <laughs> कोणाकोणाचे डोळे लय चांगले दिसते आणि हे एवढे चांगले डोळे तुमचे पोरं तसे तसे झाडझूड करशील. म्हणून पहिल्यांदा लिहून ठेवा बाबा का मी मेल्यानंतर माझे डोळे दान करणार. कोणातरी व्यक्तीला काही डोळे दान होईल, कोणाची किडनी दान होईल, आहे की नाही? हा, म्हणजे असं होईल बा म्हणत आहो. पोरगा पोरगी सून कसं बी आहे की नाही? सून सुनीची इच्छा राहते द्यायची, पण हे सूनच तशी आहे म्हणते आहे की नाही? सासूचे डोळे सुनीले सुनीले वाटते दिले पाहिजे म्हणून, पण सासूले वाटते ना मी कसे देईन, तू दे ना तुझाच, म्हणजे असं. आता असं असं आहे. तर या पुण्यपारमिता योग्य योग्य वेळेवर आता काही काही लोक पहा बरं किती दुःखी लोक असतात की आपल्या संपर्कातले, जसे भगत सर आहे, त्यांचा भाऊ आहे, त्यांचे दोन्ही किडन्या गेलेल्या होत्या, कोण्यातरी एका व्यक्तीने दिलं तर आता तो सुखरूप जीवन जगत आहे, आहे की नाही? त्या काही काही गोष्टी काही पैशानंच पैशानंच सर्व काही नाही होत. सर्वात मोठं तर वेळेचं दान आहे, आहे की नाही? आता वेळेचे दान तुम्ही काय चांगल्या मनानं बसून आहे का इथं? काय काही काय आहे भक्तीजीले तर खूपच चांगलं, एवढं काय सांगा लागते का? थोडं समजायला तर पाहिजे. आमचा ऑटो आला असेल आम्ही म्हणजे भंतीजी काही समजून राहिलं का नाही? मी म्हणलं आता मी म्हणलं मला समजत आहे, पण मी रात्रभर मस्त झोपत होतो ना, मला समजत गिमजत आहे थोडंसं. तर म्हणून आपल्या या जीवनामध्ये ज्या कठीण गोष्टी असतात, आहे की नाही? कठीण गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत? आता तुम्ही एवढे एवढे उपासक आहे, एवढ्या उपासिका आहे, सांगू शकता का? कोणाकोणाची हिंमत आहे सांगायची, पण सांगताना शब्द नाही निघत, असंही नाही. कठीण काय आहे नाही का? आता कठीण नाही आहे, कठीणचा अर्थ भरपूर पुण्य पाहिजे किंवा पारमिता पाहिजे असं होतं. कठीण म्हणलं तर माणूस घाबरून जाते, माझ्या नाही होत म्हणते. कठीणचा अर्थ पहा कसं आहे की जीवनामध्ये या पृथ्वीवर बुद्धानुपादो लोकस्मी दुर्लभो, बुद्धाचा जन्म होणं कसं कसं या गोष्टीचं चिंतन करावं लागते आपल्याला. आपण चिंतनच नाही करा, आहे की नाही? आणि तुम्हाला कंठस्थच नाही तर चिंतन कसं कराल हे तरी सांगा बरं. हं? बुद्ध बुद्ध मग भूतच सांगा. भंतीने कसं भूताची गोष्ट सांगितली आहे की नाही? बुद्ध म्हणता म्हणता भूत म्हणाल तुम्ही. म्हणून काही गोष्टी कंठस्थ पाहिजे आपल्या, नाही का? म्हणून बुद्धाचा जन्म पृथ्वीवर होणं कठीण आहे. मग जन्म झाला त्याच वेळेस मनुष्य जन्म होणं कठीण आहे. कोणताही जन्म झाला तर आपण सांगितलं जाऊ का? नाही. मग तेही गोष्ट कठीण आहे. दुसरी काय, दुर्लभ श्रद्धा संपत्ती हे या सर्व गोष्टीत सर्वात महत्वाचे आहे. दुर्लभ श्रद्धा कठीण आहे, पण श्रद्धेचं प्रमाण समजलं पाहिजे तुम्हाला, हा महत्वाचा भाग आहे. दुर्लभ श्रद्धा, सर्व सर्व संपत्ती समजा, पण दुर्लभ श्रद्धा, दुर्लभ सद्धम्म श्रवण, धम्म ऐकणं कठीण आहे. हा हा किती चार गोष्टी कठीण आहे. बुद्धाचं जन्म होणं कठीण, धम्म ऐकणं कठीण, श्रद्धा उत्पन्न कठीण, आणि दुर्लभ पब्बजित भाव आहे की नाही, ही गोष्ट कठीण आहे. नाही कठीण नाही का? चिवर चिवर माणसाला चिवर घेणं त्याच्या मनात आहे, माणसानं माणसाच्या मनात माणसानं म्हणलं मी चिवर घेतो तर घेऊ शकते का? बाईनं बाई म्हणेल तेव्हा ना एवढा माणूस परावलंबी आहे. इकडे भंतेजी म्हणते त्या घरच्या बाईची अनुमती असेल तर देतो बाबा म्हणते चिवर. म्हणजे इतकं कठीण आहे, दुर्लभ आहे पब्बजित भाव. म्हणून जे कठीण गोष्ट आहे ते भगवंताच्या काळातल्या उपासिका लग्न झाल्यावर पहिल्यांदा करत. कोटी कसं ज्या मान ज्या पोरासोबत लग्न झालं असेल ना त्याला असं वाटते या पोरासोबत तर लग्न झालं मावाला, पण आता याला हा कधी कधी भंतेजी बनल, कारण माझं पुण्य त्याच्यात समावलेलं आहे. त्या काळातल्या उपासिका हा विचार करत होत्या. आजच्या काळातल्या उपासिका हा विचार करते का? मला वाटते की येतही नसेल मनात, आहे की नाही? काय पूर्ण नाही, दहा दिवसासाठी तरी बनला पाहिजे. हा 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 बनला पाहिजे. चार गोष्टी तर त्याच्यामध्ये ही एक विशेषता आहे, नाही का? तर म्हणून आपण त्याच्या हा मी भुललो पहा तुम्हाला काय सांगत होतो आहे की नाही? आता पूर्वीचे उपासक काय म्हणत भंतेजी तर भुलले म्हणत, आता मी भुलतो तुम्ही भुलले आहे का? तर असं होऊन जातं. तर हा अष्टशील उपासिका, तर ते महाउपासिकेचं उदाहरण आहे की नाही? आणि तुम्हाला सांगलं नाही का कित्येक वेळा, तरी तुमच्या लक्षात आहे का? ऐतिहासिक उदाहरण आहे का? व्याख्यानाला जे निर्वाण प्राप्त झालं, काय तो ध्यानाला बसला होता का? एकाच वेळेस उपदेश करता करता तिलाही निर्वाणाची निर्वाणामध्ये डुबकी लागली आणि यालाही निर्वाणामध्ये एक काय झाली, डुबकी लागली. म्हणजे ऐतिहासिक म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, काही उपासिका याच्यातल्या अशा असतात का दरवर्षी आपल्या वर्षवासात उपवासच करत असतात, आहे ना? आणि काही लोक असे म्हणतात एवढे उपवासच करून काय आहे, असंही काय नाही, आहे की नाही? असे शेजारी पाजारी पाजारी राहत, पण केलेला उपवास आहे की नाही हे वाया जाऊ शकत नाही, आहे की नाही? म्हणून हे अष्टशील उपासकाचं किती महत्वाचं आहे, म्हणून हे एक आपण पालन केलं पाहिजे. नाही का? पुण्यक्षेत्र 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 वाढ. आता वर्षवासाचे दिवस आहे, काही लोकांनी आता ज्याचे आणि आजीव कसं ध्यान केलं पाहिजे ना, आनापानसतीचा अभ्यास केला पाहिजे. हा पारायण वगैरे जेव्हा म्हटलं तेव्हा त्या त्या भिक्षूने म्हटलं तेव्हा भगवंतानी खूप साधुकार दिला आणि तो पारायण मग ते मी लय वर्ष ते म्हणत ऐको पण लय ग्रंथ पाहून मला भेटीच नाही. मग एक दोन पुराण भेटलं होतं, मग सीताराम भंतीने तीर्थकाटला. आता एक नवीन आले जे का सीता भंतीचं मुलं तेही दिसत नव्हतं, कोण्या भिक्षूने वाचायला तीर्थक. आता पाहायला गेलो त्याच्यावरचं कवर काढून ते दिसलं सुद्धा नाही पाहतो. तर असे काही काही मग आणि आपल्या परिसरातला नांदेडचा ऐतिहासिक आहे हा बावरी नावाचा जो भंतीजी. हा मग काय त्या आता आता तिथं शीख धर्माचे गुरु नानक हे तिथंच गेले, हा आहे की नाही. हा महत्वाची गोष्ट का या काळामध्ये जसं आपण ज्या भिक्षूला त्यागी समजतो नाही का, हा जे धम्मशोक नावाचे भंतीजी, त्याच परिसरात त्यांचा खूप मोठा प्रचार प्रसार आहे, आहे की नाही त्याच परिसरामध्ये. तर असे असे काही काही ऐतिहासिक उदाहरण असतात की आपल्याला सुद्धा आपल्या आपल्या पुण्यपारमी हा श्रद्धा श्रद्धेचं धुंद होतो आपले दान देणं. हा जेवढी हा जसं तुमच्या घरी काही संपत्ती आहे, आहे की नाही, एकमेकापासून काय पूर्ण ते पूर्ण लपून नाही राहत, माहिती का, थोडीशी लपून राहील थोडीशी, आहे की नाही, पगाराच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून खाली सुटते, आहे की नाही, तिशे तिशे खाली होऊन जाते पगाराची, कोणी कोणाला काही म्हणत नाही, म्हणाले गेला तर काय होणार आहे. पण पारमितेचं प्रमाण आपलं एवढं ओळखलं पाहिजे की माझ्या हा शी हा शिलाच सांगितलं ना, अष्टशिला, मग आपले तीन केलं पाहिजे, तीन महिन्याचे अष्टशील, शील झालं, दान शील नैष्कर्म्य, या दान दान शील भावना आपण खरोखरच आपली श्रद्धा ध्यान करण्यापर्यंत आहे काय? हे श्रद्धा हे संपत्ती आहे, पण या संपत्तीच्या आधारावर जसं आपण दान देतो शिलाचं, पण ध्यान करतो का सकाळ संध्याकाळ, हा एक मुद्दा असला पाहिजे. हा ध्यान करतो तो विपश्यना करतो का, हा विप विपश्यनाही करतो आपण नाही का. मग आपण किती घंटे करतो हा मुद्दा आहे, हा मुद्दा आहे का दररोज नाही. गुरुजींनी सांगितलं की सकाळ संध्याकाळ एक घंटा, एक घंटा काय अर्धा घंटा होते मला माहिती नाही तर पाऊण घंटा होतो सर, तसं नाही. आता ते नागालँडमध्ये भंती जी आहे त्याच्याकडे जे गृहस्थ आहेत दीडशे गृहस्थ तीन तीन घंटे दोन टाइम बसतात. जगातले अनेक गृहस्थ येत असतात त्यांच्याकडे एक शिकण्यासाठी. अनेक उपासिका आपली प्रगती एक घंट्याने द्या ना, एका घंट्यापुरती श्रद्धा झाली, दोन घंटे बसले पाहिजे, तीन घंटे बसले पाहिजे. आता आमच्या शिबिरात पाहा चार चार पाच पाच घंटे निघतच नाही. हा जे गृहस्थ आहे श्रामणेर आहेत चाळीस चाळीस पंचेचाळीस दिवस आलेले, जेवण करतात बस झालं का, ध्यान म्हणजे ध्यान नाही, आणि प्रवचनाची आवड बस. आता पुन्हा अजून संकल्प करून राहिले एका महिन्याचा तीन चार लोक आहे की नाही. तर उपासकांनी आपल्या ध्यान करायची वेळ दुसरा महत्वाचा प्रश्न. आपण ध्यान भिक्षू भेटणं कठीण होऊन जाईल.
पण तुम्ही म्हणाल आता तुमच्यामुळेच आम्ही सोडलं, पहिलं खात होतो, आता आता कसं उलट कसं करायचं? आणि मोठी आपण उलट झालं आहे इथं. ते पण पिढ्यान पिढ्या खात आहे. आता तुम्ही पिढ्यान पिढ्या खात होते, तुमचं बंद होऊन गेलं विपश्यनेमुळे. खरं कारण होती नाही, विपश्यनेमुळे झालं, प्रवृत्तीच नष्ट होत असते, आहे की नाही? ते घटकच मोठे हे असतात, आहे की नाही? तर म्हणून हे एक तुमच्या एक चित कोणत्या, हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या दुसऱ्या वेळेस म्हणजे झोपेतून दुसऱ्या झोपेत म्हणजे ध्यान करणं, ते ध्यान जास्त वेळेचं नाही राहत, करताच नाही जास्त वेळ. एवढे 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 संग्रहित संस्कार आहेत ना, येऊन बसतात आपल्या डोक्यात, हे करायचं आहे ते करायचं आहे, उठ लवकर, आहे की नाही? काय झोपेत येते का? कोणाला डबा बनवावा लागल नाही का? नाही डबा बनवला तर पगार नाही भेटत, चिंता खूप आहे तुमच्या मागं, आम्हाला समजते सर्वच, आहे की नाही? तर हे पण ते पाच दहा मिनिट एवढे महत्व आहे, त्याचं प्रमाण समजते. कमी वेळात कमी वेळात जसं जसं एक असं एक समजा ना, तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे विपश्यना करताना, तुम्हाला नाही आहे पुढं पुढं तुम्ही तुम्ही शिबिर आता कसं आहे, तुम्ही घरी स्वयंशिबिर कराल एक एका महिन्याचे, आहे की नाही? एका महिन्याचे जर घरी स्वयंशिबिर कराल किंवा वीस दिवसाचे करा, तर मग मी त्या माझ्या कॅसेट देऊन म्हणजे रेकॉर्डिंग देऊन टाकेन, आहे की नाही? तर ते असं एक उदाहरण, जसं एक उदाहरण आहे, एक बकेट आहे, त्याच्यात दगड आहेत नाही का भरलेले, त्या दगडात काडी टाका बरं, फिरते का? नाही फिरू शकत. रेतीचा रेतीची बालटी भरा, काडी टाकली फिरत, पण किती ताकद लागेल? खूप लागेल. दुसरी एक बकेट आहे काचाची, पण गढूळ पाणी आहे, काडी फिरते पण ते काडी दिसते का? दुसऱ्याने नाही. चौथी चौ चौथी बकेट अशी शुद्ध पाणी आहे, आहे की नाही? आणि काडी टाका, ते काडी दिसते आणि आपण जशी फिरवली तसं असं आपलं एक चित्त होऊन जाते. दुसरं चित्त असं आहे का, जसं एक ते उदाहरण आहे आपल्याजवळ का खूप काचाची बाल्टी भरलेली आहे नाही का, आणि त्याच्यात आपण शुद्ध पाण्यात एक शाईचा थेंब टाकला तर तो कसा जाते? बुडापर्यंत जाते. ठीक आहे, अनुलोम. आणि एक सरकीचं कापसाचं उदाहरण आहे, आपण खाली काही शाईचा थेंब नाही लावू शकत, पण सरकी काढून जर कापूस असला आणि त्याला खालून जर आपण शाईचा थेंब लावला तो काय होते? वरत जात असते. तर अशा प्रकारचे कमी वेळात भरपूर विपश्यनेने क्लेश कटत असतात. भवंग चित्तानं केलेली विपश्यना हे विशुद्धी मग्गामध्ये सुद्धा एक लिहिलेलं आहे, आहे की नाही? म्हणून नाहीतरी तुम्ही ध्यान करता, नाहीतरी करता, पण हे शुद्ध होण्यासाठी झोपाच्या वेळेस पाच दहा मिनिट ज्या ध्यानानं ज्या ध्यानानं अभ्यास कराल ना, भगवंताच्या काळातला उपासिका, अरे हे सर्व शरीर गंदगीनं बनलेलं आहे, कारण का भगवंतानं अमृत म्हटलं होतं, तर तसे स्वप्न पडतील, स्वप्नामध्ये सुद्धा त्याच्या चित्तात विकार उत्पन्न होणार नाही. हे असे भगवंताचे एक प्रवचन. म्हणून तुम्ही ध्यानाशिवाय प्रज्ञा नाही आणि प्रज्ञेशिवाय ध्यान नाही, हे समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे, हा तुमचा वेळ खूप झाला आहे की नाही? आता आता जाता जाता प्रसाद घ्यावा, जाऊ द्या. तर <laughs> बसा आता सर्वांनी बसा, ऐकले आता मंगलमैत्री करून टाकू, नाही कार्यक्रमात समापन करू, जाऊ द्या. आता काही लोक उठूनही नाही राहिले, आता जा म्हणल्याने नाही जात असे लोक आहेत आता. मग आहे नाही, ज्याला नाही जा म्हणायचं होतं ते गेले, आणि ज्याला जा म्हणलं तर ते जात नाही, त्याला वाटतं आता काय जायचं. हा, बस. तर आता मैत्री कशी करायची, काय करायची हे आपल्याला पूर्णपणे एक माहितीच आहे. त्या सर्वांनी आता भगवंत सारखं बसा. आपलं शरीर पूर्ण हलकं सोडून द्या आणि हलकं सोडून तरंगाच्या आधारावर कशी काय विपश्यना.